मनपा प्रशासन अरे मुर्दाबाद मुर्दाबाद. अधिकाऱ्यावर सदस्य मनुष्यवधाचा गुन्हा दाखल. जय भवानी. जागे व्हा, जागे व्हा, अरे जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. अरे मुर्दाबाद मुर्दाबाद. जय.
जागा जास्त आहे.
साहेब, आम्ही फक्त तुमच्याशी चर्चा करतोय.
हाय हाय मनपा प्रशासन.
अरे मुर्दाबाद मुर्दाबाद. अरे आयुक्तांचं करायचं काय? अरे या आयुक्तांचं करायचं काय? अरे मुर्दाबाद मुर्दाबाद. बघा बघा, काय झालं की त्याला काम सोडून जावं लागलं.
तो बंदच आहे ना बरंच.
याची चौकशी झाली पाहिजे. याची चौकशी करून जो त्याच्यात दोषी असेल त्याच्यावरती साहेब तुमच्या तुम्ही त्याच्यावर कारवाई केली पाहिजे.
तो म- जुना मुद्दा आहे, आपण आता नवीन निविदा काढलेल्या आहेत ना, ते संपलेलं आहे, ते टेंडर वगैरे प्रोसेस सगळी संपलेली आहे त्याची.
ते कलेक्टर साहेबांनी बंद केलं होतं का? भाऊ भाऊ
मग साहेब आता ज्याचा जीव गेला,
आता आपली निविदा प्रक्रिया सुरू आहे साहेब.
भाऊ काय झालं, कलेक्टर साहेबांकडे एक त्यांनी सुमोटो तक्रार केली, तर गुन्हा दाखल केला आणि तिथून आदेश दिले की हे काम बंद करा.
फाईल उचलून या ते साहेबाला चाळायला जातंय ते फाईल उचला ते चावद्या साहेबाला चावद्या ते कुत्रं साहेबाला चाळायला जातंय ते.
अरे एवढासा कुत्रा, एवढासा कुत्रा त्रासदायक ठरताय, लोक तर मारून
तुम्ही यार याच्यावर काहीतरी उपाययोजना करा.
नक्कीच नक्कीच तीन
टाकताय,
जाऊ द्या
दिवसाच्या
अरे लोकांची वाट
साहेबाला,
लोकांना मारताय कुत्रे
हो
बघू नको साहेब.
बाहेरचा.
जाऊ द्या साहेबाला, जाऊ द्या, जाऊ द्या साहेबाला, जाऊ.
सिरियसली ते परिस्थितीचं काम आहे, तीन दिवसात.
बरं, आता बापू आरोग्य अधिकारी आहे का श- शहर अभियंता आहे बांधकाम? बापू आता शहर अभियंता आहे का आरोग्याचे अधिकारी आहे?
दोघं पद आहे माझ्याकडे.
अरे
त्यांच्याकडेच आहे आरोग्य चार्ज, त्यांच्याकडेच आहे अजून त्यांच्याकडे.
बर, मग तुम्ही आता एकच तुम्ही आता एक निविदा प्रसिद्ध करण्यासाठी तुम्ही स्वतः
साहेब गेल्या
केली के केली ना, आता प्रसिद्ध झाली, परवा शुक्रवारी झाली.
तर मग जो काम करणार आहे त्याला बोलवा बापू तुम्ही.
आता बोलवलं आम्ही, सरांना फोन केले, सरांना बोलवलं. आठ दिवसामध्ये आम्ही त्या सर्व निविदा फायनल करून टाकू. वाटल्या अटी शर्ती थोड्या शिथिल करू, पण शिथिल करता येत नव्हत्या, कारण त्या अटी शिथिल केल्यामुळे त्यांनी ते काम बंद केलं होतं जिल्हाधिकाऱ्यांनी. आता त्याच्यातलं आम्ही थोडं काढू. पशुवैद्यन उपायुक्तांना आता बोलवलं आहे तीन वाजता, प्राणीच्या यांनाही बोलवलं आहे, माझ्या मित्रांनाही बोलवलं आहे. त्याच्यावर आता आपल्याला काय उपाययोजना करायच्या आहेत, म्हणजे सर्वच प्रकारच्या, म्हणजे नसबंदी प्रक्रियेचं काय करायचं आहे, हे जे कावरेल कुत्र्यांचं काय करायचं आहे, याची पकडण्याची यंत्रणा आपण स्वतंत्र तयार करायची, कशी करायची, काय करायची, बाह्य यंत्रणा बोलवायची आणि उघड्यावरचं मांस वगैरे जे आहे हे तीन दिवसात
चावलं चावलं.
हा, ते महत्वाचं आहे.
सर्व या सर्व कारवाया करायच्या, असं आमचं नियोजन झालेलं आहे. आज दुपारी त्या संदर्भात मीटिंग सुद्धा आयोजित केलेली आहे आणि आम्ही तुम्हाला तीन दिवसात नक्की काही ना काही तुमचे जे मागण्या भावना आहेत ते करून देऊ.
म्हणजे जळगाव महानगरपालिका आरोग्य विभागाला काम करण्याला सतर्क होण्यासाठी एक चार वर्षाच्या बालकाला त्याचा जीव गमवावा लागला, तेव्हा ते सतर्क झाले.
महासुक्रियावाल्यांना उघड्यावर महासुक्रियांना निर्बंध आणले पाहिजे प्रॉपर.
पब्लिक बाजार मार्केट आहे त्यांच्यावाले त्यांना तिथं.
जे श्वानाने एक लहान बालकावर हल्ला केला आणि त्याचा गंभीर इजा केली, दवाखान्यात जाईपर्यंत म्हणजे गेल्यानंतर सुद्धा म्हणजे वाचू शकला नाही मुलगा. ही अत्यंत दुर्दैवी घटना आपल्या शहरामध्ये घडलेली आहे. आज शहरामध्ये कुत्र्यांची संख्या भरपूर आहे. या कामी महानगरपालिकेने निविदा प्रक्रिया सध्या निर्गमित केलेली आहे आणि ती लवकरच फायनल होणार आहे आणि त्यांचं निर्बीजीकरण करण्याची दक्षता महापालिकेमार्फत घेत आहे. त्याचबरोबर जे शहरामध्ये काही मांसाची ठिकाणं वगैरे आहेत, खुले आराम मांस विक्री वगैरे होते आणि त्या ठिकाणी जिथं स्वच्छता केली जात नाही अशा ठिकाणी सुद्धा आम्ही काही विक्रेत्यावरती कारवाई यापूर्वी सुद्धा केलेली आहे. परंतु आजपासून ही आम्ही तीव्र मोहीम घेणार आहेत आणि मांस विक्री अशी उघड्यावर होणार नाही किंवा जर करणं तिथं मच्छी विक्री वगैरे होत असेल तर त्यांनी तो सगळा कचरा स्वतःच्या कुंडीमध्ये भरला पाहिजे आणि महानगरपालिकेच्या जे ठिकाण ठरवेल महानगरपालिका त्या ठिकाणी त्यांनी टाकणं उचित होणार आहे.
साहेब, एका बालकाचा जीव जातो तोपर्यंत महापालिका निविदा करत नाही, म्हणजे मग काही लोकांचा जीव जाण्याची महापालिका वाट बघत होती का?
इतक्या दिवसात का निविदा काढली नाही?
का निविदा काढली?
यापूर्वी सुद्धा आपण आल्यापासून ही निविदा प्रक्रिया म्हणजे चार पाच महिन्यात सुरू आहे, परंतु काही तांत्रिक कारणामुळे ती निविदा अंतिम होऊ शकली नाही. आता मात्र शेवटची निविदेची ही बाब आहे आणि ती एक साधारणतः दहा ते पंधरा दिवसात फायनल स्टेजला.
दोषींवर काय कारवाई करणार?
तर या प्रकरणात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्या कुटुंबाला मदत देण्याचं सुद्धा त्यांनी संघटनेने म्हटलेलं आहे. काय
एक बाब आहे की श्वान हा जर काही पिसाळलेला असेल वगैरे तर आम्ही त्याच्याबद्दल म्हणजे पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांची मदत घेतो आणि त्याच्यावर म्हणजे काय ते रितसर प्रक्रिया करतो. परंतु जर पिसाळलेले श्वान नसतील तर आम्हाला तसे म्हणजे कारवाई करण्याचे अधिकार नाही. प्राणी क्लेश प्रतिबंधक जो कायदा आहे त्या कायद्यामध्ये आपल्याला कुठल्याही श्वानावर असा हल्ला करता येत नाही, त्याला मारता येत नाही किंवा त्याला त्या गल्लीतून दुसऱ्या गल्लीत नेऊन सुद्धा सोडण्याचं आपल्याला म्हणजे अधिकार नाही. ही अशी बाब आहे. थोडेसे या कायद्यामध्ये सुद्धा जर असे आक्रमक जर काही श्वान होत असतील तर त्याच्यावर काही कारवाई करण्याबद्दल या कायद्यामध्ये काही शिथिलता आल्यास आपल्याला कारवाई करणं बिलकुल लवकर शक्य होणार आहे.
आमदार सुरेश भोळे म्हणतायत की महापालिकेच्या अधिकाऱ्यांना घटनेच्या दिवशी फोन केला, पण सर्वांचे फोन बंद येत होते आणि हे प्रकरण सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होऊ नये म्हणून महापालिकेचे अधिकारी पोलिसांसोबत मिळून मॅनेज करतायत. हे
अशी बाब नाही, अशी बाब नाही.
काय कारवाई होणार?
महापालिकेचा एक अधिकारी त्या परिवारात भेटायला गेला.
दोषींवर काय कारवाई होणार? दोषींवर काय कारवाई?
आता कसं आहे, हे श्वान हे रस्त्यावर फिरणार आहे, तर अचानकपणे जास्त मॉब असेल किंवा काही अशा वेळी त्यांना जर काही असं माणसाकडून काय आक्रमकता वाटले तर हल्ला करतात, परंतु असं निष्पाप याच्यावर हल्ला करणं अभिप्रेत नव्हतं. आता त्याच्यामागचे कारण काय आपल्याला त्या ठिकाणी काय परिस्थिती घडली आपल्याला काय त्याची पूर्ण कल्पना नाही, परंतु ही जी झाली बाब ही चांगली झालेली नाही आणि श्वानांची संख्या कमी होणं याला करणं आपल्याला अभिप्रेत आहे. याच्यावर नसबंदीच्या कारवाई केल्या पाहिजे.
किती दिवसात होईल सर आपली प्रक्रिया?
ही प्रक्रिया चालू आहे, साधारणतः एक पंधरा दिवसात.
ठीक.
शहरातील मोकाट कुत्र्यांच्या समस्येसंदर्भात आज या ठिकाणी आंदोलन केलं तुम्ही, काय विषय होता?
माझा फोन अडकतोय.
आपण बघितलं असेल तर गेल्या दोन दिवसापूर्वी या जळगाव शहरात एक चार वर्षीय बालकाला मोकाट श्वानाच्या हल्ल्यामध्ये आपला जीव गमवावा लागलाय. गेल्या वर्षभरापासून या जळगाव शहरामध्ये मोकाट श्वानांमुळे जळगावातील नागरिकांना असह्य त्रास होत आहे, वेदना होत आहे. वेळोवेळी हल्ल्यांचे प्रमाण श्वानांकडून नागरिकांवरती वाढलेले आहेत. त्या निमित्ताने या जळगाव शहरामध्ये रस्त्यावर फिरणे देखील कठीण झाले आहे. आत्ताच आम्ही या ठिकाणी आयुक्तांना भेटून त्या संदर्भात ठोस उपाययोजना आणि मोकाट श्वानांवरती प्रतिबंध करण्यासंदर्भात निवेदन देऊन एक प्रतिकात्मक या ठिकाणी श्वासा श्वानांचा या ठिकाणी पुतळे त्यांना भेट दिले. आपण पाहिलं असेल तर गेल्या वर्षभरापासून श्वान निर्बीजीकरणावरती जो कंत्राटदार काम करत होता त्याला आवाजवी मागणी करणे, त्याला त्रास देणे, त्याला काम न करू देणे व वेळोवेळी त्याच्याकडून आवाजवी मागणीच्या स्वरूपातून त्रास देण्याची पद्धत जी चालली होती त्यामुळे ते कंत्राटदाराने काम बंद केलं होतं आणि पर्यायाने या जळगाव शहरातल्या नागरिकांना आता त्यांचा जीव गमवावा लागत आहे. खरं तर आयुक्तांकडून आणि मनपा प्रशासनाकडून गेल्या वर्षभरापासून या संदर्भात सांगण्यात येत आहे की प्रतिबंध घालण्यात येईल, ठोस उपाययोजना करण्यात येतील, परंतु या ठिकाणी सपशेल मनपा प्रशासन फेल ठरलंय. ते फक्त त्यांच्या मुघल मस्तीमध्ये आहेत आणि या ठिकाणी पैसे कमवण्यात व्यस्त आहेत, टक्केवारीत व्यस्त आहेत. म्हणून या ठिकाणी आज त्यांना जाब विचारण्यासाठी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे या ठिकाणी आंदोलन करून त्यांना या ठिकाणी जाब विचारला आहे.
कारवाई नाही झाली म्हणजे काय इशारा दिला त्यांनी?
आम्ही त्यांना या ठिकाणी आमच्या मागण्यांमध्ये जो बालक या ठिकाणी श्वानांच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडला आहे त्यांच्या कुटुंबियांना ठोस भरपाई मिळाली पाहिजे. जो अधिकारी यामध्ये सपशेल फेल ठरलेला आहे त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि जर येणाऱ्या दोन दिवसामध्ये मोकाट श्वानांवरती प्रतिबंध घालण्यात जर मनपा प्रशासन अपयशी ठरलं तर या ठिकाणी खरेखुरे श्वान या मनपा प्रशासन इमारतीमध्ये सोडण्यात येतील आणि होणाऱ्या परिणामास या मनपा प्रशासनाचे मुख्य म्हणून या ठिकाणी आयुक्त जबाबदार राहतील अशी आम्ही त्यांना या ठिकाणी आमची भूमिका स्पष्ट केलेली आहे.
तुम्ही या ठिकाणी गंभीर आरोप केलेला आहे की जो निर्बीजी कुत्र्यांच्या निर्बीजीकरणाचा जो ठेकेदार आहे त्याच्याकडून अवाजवी मागणी केली जाते, नेमकं तुम्हाला म्हणायचं काय?
आपण जर त्याला खाजगी त्या कंत्राटदाराला भेटले किंवा त्यापूर्वी कोणी कंत्राटदार काम करत असले त्यांना जर विचारणा केली तर ते तुम्हाला याबद्दल खरं सांगतील. कारण या ठिकाणी कुत्रे श्वान जे निर्बीजीकरणाची प्रक्रिया चालू होती त्यावेळेस जळगाव शहरातल्या नागरिकांना अशा पद्धतीने कुठलाच त्रास नव्हता, परंतु जेव्हापासून काम बंद झालंय या जळगाव शहरात त्रास सुरू झाला आहे आणि यालाच जबाबदार हे मनपा प्रशासन आहे.
विशेष म्हणजे आज या मोकाट कुत्र्यांच्या समस्या संदर्भात तुम्ही महापालिकेत ज्यावेळेस आले तर दोन्ही शिवसेना या ठिकाणी एकत्र दिसल्या, एक मताने एक विचाराने आले होते.
नाही, आपण आपण जर बघितलं असेल तर आज या जळगाव शहरातला नागरिकांचा जीव धोक्यात आलेला आहे, सुरक्षा ही वाऱ्यावरती आहे आणि यावेळी जर कोणी या ठिकाणी आमच्या खांद्याला खांदा लावून जळगाव शहरातल्या नागरिकांना न्याय आणि हक्कासाठी आणि सुरक्षेसाठी भांडत असेल तर निश्चितच त्यांचं स्वागत आहे.
पण सत्ता त्यांची आहे, आयुक्तांवर ते थेट दबाव आणू शकतात, असं असताना तुमच्यासोबत यावं लागतंय त्यांना.
जर अशा पद्धतीने त्यांनी केलं असतं तर ज्या बालकाला जीव आपला जीव गमावा लागला कदाचित ती घटना या शहरात झाली नसती.